पण एक पर्सनल प्रश्न आहे की श्रीकृष्ण तुझ्यासाठी काय आहे किंवा तुझ्यासाठी तो कोण आहे?
हम्म. ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, त्यांच्यावरती मी कसं काय शस्त्र उगारू? आणि तिथं तो श्रीकृष्ण त्याचा योगेश्वर श्रीकृष्ण हे स्वरूप प्रकट करतोय.
जसं कास्ट म्हणजे जात नव्हे किंवा वर्ण नव्हे वर्ण नव्हे तसं धर्म म्हणजे religion नव्हेच.
वर्ण नव्हे. हम्म. नव्हे.
आणि धर्म याचा एक अर्थ नसून त्याला कित्येक ब्रांचेस आहेत, कित्येक डायमेन्शन आहेत.
हम्म.
अक्षरशः एका क्रिस्टल सारखा येतो.
योग ह्याचा जो धातू आहे तो म्हणजे युज, म्हणजे जोडणे, म्हणजे आत्म्याला परमात्म्याशी जोडणे.
तुका म्हणे नटधारी भोग भोगनी ब्रह्मचारी.
वा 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 वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
संपला विषय, संपला.
तो नट आहे, he is an actor. म्हणजे ज्याला माहिती आहे की हे संपूर्ण ब्रह्मांड हेच एक स्टेज आहे.
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. तर मी काय म्हणत होतो,
हम्म
आपण हे सगळं बोललो, आपण सीझन वनमध्ये श्रीकृष्णाच्या वर्णाबद्दल बोललो, त्याच्या काही लीलांबद्दल बोललो किंवा त्याच्या राजधुरंधर नेचरबद्दल बोललो किंवा त्याच्या काही व्यापक ॲस्पेक्ट्सबद्दल बोललो.
हम्म हम्म हम्म
पण एक पर्सनल प्रश्न आहे की श्रीकृष्ण तुझ्यासाठी काय आहे किंवा तुझ्यासाठी तो कोण आहे?
हम्म अच्छा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. हम्म. मला वाटतं माझ्यासाठी श्रीकृष्ण कोण आहे यापेक्षा मी विवेकानंदांनी सध्या भारताला जो श्रीकृष्ण गरजेचा आहे ह्याच्याबद्दल त्यांच्या व्याख्यानामध्ये एक खूप सुंदर उत्तर दिलं होतं.
हम्म हम्म
तर ते उत्तर असं होतं की श्रीकृष्णांची अनेक रूपं आहेत. बाललीला करणारा श्रीकृष्ण आहे, माखन चोरी करणारा आहे, रासलीला करणारा आहे. अर्थात तेव्हा तो किशोरवयीन होता, ना की तरुण, जसा तो ते आजकालच्या काही लोकांनी डेपिक्ट केलं करण्याचा प्रयत्न केलाय.
करेक्ट.
सो त्याच्या बाललीला असतील, त्याच्या किशोरावस्थेतल्या लीला असतील, असे वेगवेगळे अनेक त्याचे पैलू आहेत. पण जो रणांगणावरती युद्धाचा शंख फुंकला गेलेला आहे, इकडे कौरव आहेत, इकडे पांडव आहेत, आणि इकडे अनेक अक्षौहिणी सैन्य आहे, इकडं आहे कौरव पांडव दोन्ही आहेत.
टोटल मला वाटतं अठरा.
अठरा अक्षौहिणी सैन्य होतं, अकरा आणि सात होतं माझ्या मते, सात पांडवांचं आणि अकरा कौरवांचं.
बरोबर बरोबर. नारायणी सेना, श्रीकृष्णाची नारायणी सेना कौरवांबरोबर.
ही इकडं कौरवांकडे होती आणि एकटा श्रीकृष्ण पांडवांबरोबर होता. तर ह्या सगळ्यांच्या मध्ये धर्म काय आणि अधर्म काय, कर्तव्य काय आणि कर्म काय, किंवा मी हे करायला पाहिजे की नाही, स्वधर्म काय, करेक्ट.
स्वधर्म काय,
तर ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये अर्जुन कन्फ्यूज झाला होता आणि ऐन युद्धाचा शंख फुंकला गेलाय आणि तो गर्भगळीत झालाय की मी माझ्या आप्त्यांवरती आणि मी माझ्या नातेवाईकांवरती, ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, त्यांच्यावरती मी कसं काय शस्त्र उगारू. आणि तिथं तो shrikrishna त्याचं योगेश्वर shrikrishna हे स्वरूप म्हणजे प्रकट करतोय आणि तो मग अर्जुनाला जो काही धडा देतोय भगवद्गीतेच्या रूपाने, तो अर्जुनाला माध्यम बनवून येणाऱ्या कलियुगासाठी हजारो हजारो लाखो वर्ष पुढे की तुम्ही कर्म करा, तुम्ही कर्तव्य करा, तुम्ही फळाची अपेक्षा करू नका, निष्काम कर्म भावनेने तुम्ही कर्म करा.
होय.
तो कुठेही असं म्हणत नाही की तुम्ही शस्त्र म्हणा, युद्ध म्हणा, हे तुमचं कर्म आहे, हे तुमचं निहित कर्म आहे, तर तुमचं जे काही असेल तर तुम्ही हातावरती हात ठेवून बसू नका. तो कुठेही असं म्हणत नाही. तो कर्म करण्यासाठी उद्युक्त करतो. तो रणांगणावरती स्वतःही उभा आहे, पण त्यांनी दुसऱ्यांसाठी युद्ध केलेलं नाहीये. तो अर्जुनाला म्हणतोय की ते युद्ध तुझं आहे आणि ते तूच केलं पाहिजेस, आणि हे युद्ध तर तू कर, पण त्याच्या फळाची अपेक्षा तू करू नकोस, ते सगळं मला अर्पण करून टाक. हे हे जे योग आहे, तर योग हा जो ह्याचा जो धातू आहे तो म्हणजे युज, म्हणजे जोडणे, म्हणजे आत्म्याला परमात्म्याशी जोडणे.
हम्म हम्म
तर तू हे सगळं कर्म कर, पण त्याचं फळ स्वतःकडे ठेवू नकोस, ते मला अर्पण करून टाक. हे जे अलायन्स आहे हे समजवणारा, भर रणांगणात दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभा राहून हे समजावून सांगणारा shrikrishna, योगेश्वर shrikrishna.
जबरदस्त. आणि स्वामीजींचे बोल आहेत, त्यामुळे याच्यात काहीही फॉल्ट नाही निघू शकत, फॉल्टलेस आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मला वाटतं एक जनरल जर आपण सोसायटीकडे आज बघितलं, ज्यात आपणही येतो बरं का, म्हणजे आपण बघतोय खरं, पण आपण त्याचा भाग आहोत.
हम्म हम्म करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर आपण आजच्या शिकवणीमुळे म्हण किंवा काय माहीत नाही, जो स्वधर्म हा जो भाग आहे ना, तो ॲस्पेक्ट आपण विसरून गेलोय.
हम्म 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 हम्म
धर्म याचा अर्थ वेगळा लावला जातो, पण धर्म याचा अर्थ याला नाही, religion नाही.
हम्म बरोबर. religion नाही, धर्म. हम्म
जसं कास्ट म्हणजे जात नव्हे किंवा वर्ण नव्हे, वर्ण नव्हे, तसं धर्म म्हणजे religion नव्हेच.
वर्ण नव्हे. हम्म नव्हे. Correct correct.
आणि धर्म याचा एक अर्थ नसून त्याला कित्येक ब्रांचेस आहेत, कित्येक डायमेन्शन आहेत.
हम्म हम्म
अक्षरशः एका क्रिस्टल सारखा येतो, ते स्फटिक जो असतो
हम्म बरोबर.
तसा आहे. तर इथे स्वधर्म म्हणजे तू ज्याला विहित कर्म तू म्हणलास की ज्याला जे करायला पाहिजे ते त्यांनी जाणून ते करणं, हा जो जयिष्णू धर्म श्रीकृष्णांनी आचार्याला सांगितला, जयिष्णू धर्माचा तो उपासक आहे.
हम्म जयिष्णू म्हणजे काय?
जयिष्णू म्हणजे गेट अप अँड ॲक्ट.
हम्म अच्छा.
थोडक्यात तू तुझे कर्म काय आहेत, तू कोण आहेस,
हम्म
म्हणजे तू अंबर आहेस, तू वेगवेगळे रोल्स प्ले करतोय सोसायटीमध्ये.
हम्म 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 हम्म
तू एक मुलगा आहेस, तू एक नवरा आहेस, तू एक फिल्म मेकर आहेस, त्यामुळे तू वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये वेगवेगळी कामं करतोयस. कुठे तू स्क्रिप्ट रायटर आहेस, कुठे तू कॅमेरामॅन आहेस, कुठे तू एडिटर आहेस, आणि आज तू माझ्याशी बोलतोयस.
बरोबर.
तर हे तुझे रोल्स जाणून,
हम्म
हे तुझे वेगवेगळ्या आयुष्यातले रोल्स जाणून तू त्याप्रमाणे कर्म उत्तम पद्धतीने करणे, याचा पुरेपूर shrikrishna याचा पुरेपूर हे करतो, उपदेश करतो की हे तुम्ही केलंच पाहिजे आणि तुमचं जे खऱ्या अर्थाने कल्याण आहे हे याच्यामध्येच आहे.
हम्म बरोबर.
मग याला तुम्ही या या कर्माला जाणतेपणाने तुम्ही जेव्हा कर्म करता तेव्हा त्याला कर्मयोग म्हणतात. अतिशय ढोबळमानाने मी शॅलो शॅलो पद्धतीने सांगतो, पण तरी त्याच्यामागे ज्ञान असलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ज्ञानयोग ज्याला आपण म्हणतो की संपूर्ण फिलॉसॉफिकल वेमध्ये विचार करणे की ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, ब्रह्माचे ते स्टेजेस कोणते, आत्म्याचे स्टेजेस कोणते, देहाचे स्टेजेस कोणते, हे सगळं ओळखून हा ज्ञानयोग एका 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 साईडला एक ज्ञानयोग आहे, त्याचा एक ट्रॅक आहे.
हम्म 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 हम्म
कर्मयोगाचा ट्रॅक आहे की उत्तम पद्धतीने शुद्ध कर्म आचरण करणे, शुद्ध पद्धतीने, आणि जेन्युइन कर्म करणे, जेन्युइन पद्धतीने करणे.
हम्म
आणि एका साईडला आहे तो भक्तियोग आहे, समर्पित होऊन आपल्या आराध्य दैवताला समर्पित होऊन कर्म करणे.
हम्म हम्म
तर याचा त्यांनी तू ज्याला अलायन्स म्हणलास ना, त्यांनी त्याला समन्वय केला, तसंच या सगळ्याचा समन्वय केला त्यांनी.
हम्म बरोबर. बरोबर.
त्यांनी कुठेही एका ज्ञानाला त्यांनी सोडलेलं नाही.
हम्म
कर्माचा बोलताना तो ज्ञानाचा बोलला, ज्ञानाचा बोलताना कर्माचा बोलला, भक्तीचा बोलताना कर ज्ञानाचा बोलला आणि कर्माचा बोलला.
बरोबर.
हा श्रीकृष्णाचा हा भाग जाणून घेण्यात तू म्हणलास तसं, स्वामीजी म्हणलं तसं, हे गरज आहे म्हणजे आहे, हात वर करून सांगायची गरज आहे.
बरोबर. आणि मला असंही म्हणावंसं वाटतं की हे जे सगळं अलायन्स आहे किंवा युज म्हणजे जोडणे, तर हे सगळं त्यांनी जोडलं.
हम्म हम्म
नुसता उपदेश त्यांनी केला नाही, तर श्रीकृष्णांनी त्यांच्या जीवनातून प्रत्येक क्षणातून त्यांनी तो जगून दाखवला.
बरोबर,
म्हणजे तुम्ही कुठलाही एक इन्सिडन्स त्यांच्या जीवनातला काढा, त्यांचा कुठलाही प्रसंग काढा आणि ते धर्माला सोडून वागले किंवा त्यांनी राजधर्म सोडला असं कुठेही झालं नाही. त्यांनी जो उपदेश अर्जुनाला केलाय तो त्यांनी स्वतः एका क्षणासाठी जरी सोडलाय किंवा तो त्यांनी स्वतः फॉलो नाही केला असं आजवर कधीच झालेलं नाही.
झालेलंच नाही.
त्यामुळे मी वाचत होतो तेव्हा स्वामीजी म्हणतात की आजपर्यंत अनेक अवतार झाले वेगवेगळे, अनेक संत महंत झाले, पण आपलं जगणं त्या जगण्यातनंच तो जगणं हेच उपदेश बनणं. आणि आजपर्यंत निष्काम कर्मयोगाचा जो संदेश आहे तो दिला जरी गेला असेल तरी तो जगून कोणी दाखवला नाही. आणि ह्या स्केलवरती म्हणजे तुम्ही सार्वभौमत्व जे म्हणता की संपूर्ण पृथ्वीचे तुम्ही राजा आहात किंवा त्या स्केलवरती तुमचा दबदबा आहे, आणि तरीही तुम्ही प्रत्येक क्षण तुमचा धर्म जागृत ठेवताय निष्काम कर्मपणे. म्हणजे तुम्ही करताय पण तुम्ही त्यात अडकत नाहीये. हे जे जगणं आहे श्रीकृष्णाचं हे आजवर इतर कोणी केलं नाही. प्रत्येक क्षणात तो जगला आणि त्यातनं तो नव्हता.
तो होता पण तो नव्हता.
राईट, म्हणजे
कमलपत्राप्रमाणे कमळाचं पान वरून बघितलं तर ते वाटतं हवेशी त्याचा संबंध आहे, पाण्यातनं बघितलं तर पाण्यात पाण्याशी संबंध आहे.
हां, करेक्ट करेक्ट, हां, परफेक्ट, बरोबर. पण तो कुठेही संबंध नाही.
ॲक्च्युअली कुठेही संबंध नाही.
म्हणजे तो दिसायला अनेक भोग भोगतोय असा दिसत होता, पण मुळात तो आतून योगी होता, सगळ्यांपासून अलिप्त आणि कशातही न अडकलेला. त्यामुळे हे फार विशेष आहे श्रीकृष्ण हे जे काही गारुड आहे.
तू आत्ताचा जो मुद्दा म्हणलास ना,
हम्म
त्याला एक उत्तम अभंग आहे तुकाराम महाराजांचा.
हम्म हम्म
नाही, तुकाराम महाराज म्हणलं की काय विषयच नाही.
हम्म
त्यांनी सुरुवात अशी केली आहे, अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी.
हम्म हम्म
त्याचं आश्चर्य असं आहे की संपूर्ण अनंत ब्रह्मांड, अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात त्याला, पोटात सगळे घेऊन फिरतोय आणि हा काय करतोय तर नंदाच्या घरी तो खेळत बसलाय, रांगत बसलाय.
बरोबर, त्याच्या उदरात हम्म खेळत बसलाय. <laughs>
अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी, नवल केवढे केवढे नकळे कान्होबाचे कोडे.
हम्म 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 <laughs>
आणि शेवटी ते म्हणले की तुका म्हणे नटधारी भोग भोगनी ब्रह्मचारी.
हम्म वा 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 वा, व्हेरी Nice, very nice.
संपला विषय, संपला. नटधारी येतो, ही लीला आहे त्याची.
हम्म ही त्याची लीला आहे. तो नट आहे, he is an actor.
हा
म्हणजे ज्याला माहिती आहे की हे संपूर्ण ब्रह्मांड हेच एक स्टेज आहे, आणि विशेष म्हणजे ह्या स्टेजवरती ॲक्टरही तो आहे, सूत्रधारही तो आहे, करता करविताही तो आहे, त्यात इन्व्हॉल्व असून सर्वातून मुक्तही तोच आहे.
तो आहे.
म्हणजे बेसिकली ब्रह्म जर सगुण रूपाने आलं तर ते कसं असेल, कोण असेल, तर ते या श्रीकृष्णासारखं असेल.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि ध सा.
नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. अध्यात्मविशेष पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तु हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर shrikrishna याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून Season two घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर shrikrishna महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.